नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
हे सगळं साहित्य भरडा वडेसाठी आहे. काय काय साहित्य ते बघूया. भरडा वडे एकदम रुचकर, अतिशय छान लागतात, सगळे आवडीने खातील. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. ही छोटी वाटी आहे, तर या छोट्या वाटीच्या मापाने मी 2 वाटी तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत दोनदा तीनदा. त्याच्यानंतर ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी ही चणा डाळ घेतली आहे, हरभरा डाळ. ही डाळ सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच वाटीच्या मापाने ह्या अर्धी वाटी मी इथे उडीद डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीच्या मापाने इथे पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर मसाल्यासाठी म्हटलं तर इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या, इथे 8 ते 10 कढीपत्त्याची पानं चिरून घेतली आहेत बारीक, आणि इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, हळद आणि स्वादानुसार मीठ. तर हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. आता काय करायचं आहे, तांदूळ, ह्या डाळी, 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत आपण. आता ह्या सगळ्या एकत्र करायच्या. याला ना भाजायचं आहे, ना धुवायचं आहे, ना वाळवायचं आहे, असंच हे कच्चं घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे आणि आपल्याला मिक्सरवर रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. चला तर मी आता वाटून घेते. हे आता मिक्सरच्या जारमध्ये काढलंय मी. मी आता याला रवाळ असं फिरवून घेणार आहे. तर हे पहा, मी हे रवाळ असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. असं असायला हवं, जास्त पीठ पावडर अशी नाही करायची. आता हे जे पीठ आहे हे किती भरतंय ह्या वाटीने आपण मोजून घेऊया. हे पहा, तर अशा हे 4 वाटी झालेलं आहे हे पीठ, हे सगळं. तर आता आपण याचे वडे बनवायला सुरुवात करूया. तर गॅस लावून घेतला मी आणि ह्या 4 वाटी पीठ आहे ना आपलं, तर मी काय करते तेवढंच 4 वाटी भरून मी पाणी घेते. आणि हे उकळायला ठेवते.
आता हे उकळायला ठेवलेलं आहे. पाणी बेताचच घाला, जर जास्त पाणी घातलं तर वडे तळताना ते वडे तेल तुमचं जास्त पितील, त्याच्यामुळे पाणी व्यवस्थित बेतानीच घालायचं आहे. 4 वाट्या पीठ आहे तर मी 4 वाट्याच पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण हा छोटा चमचा आहे तर एवढं भरून आपण हळद टाकूया. तुकडा सुद्धा टाकायचा आहे, मी मगाशी दाखवायची विसरले. हे पहा, आता पाण्याला उकळी आलेली आहे. मी काय करते, आता गॅसची फ्लेम लो करते आणि त्याच्यामध्ये हे जे पीठ आहे हे सगळं टाकून हटून घेते मस्त. हे सगळं आता मी याच्यामध्ये टाकून असं लाटण्याने गिरगटून घेतलं आहे, मिक्स केलं आहे. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून हे वाफेने छान शिजलं जाईल पीठ. आता मी हे 5 ते 7 मिनिटाकरता झाकून ठेवते. हे मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी काय करते, ही हिरवी मिरची, हे लसण, आलं असं बारीक करून घेते आणि स्वादानुसार मीठ एक घालूया आपण याच्यात. आणि आता आपल्याला हे मिक्सरला आपण याची छान बारीक पेस्ट करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे झाकण काढून घेऊया आणि याच्यामध्ये ना ते आलं, लसूण, मिरचीचा भरडा केलाय ना तो आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेते आणि मी व्यवस्थित हे पीठ तिंबून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. कढीपत्त्याची पानं ती पण टाकून घ्यायची आणि तेवढं मीठ सफिशियंट होणार नाही, मगाशी मी मिरची आणि वाटताना घातलं तर मी अजून थोडंसं मीठ घालून घेते. आता हे मी सगळं व्यवस्थित तिंबून घेते. हे पहा, हे असं पीठ झालेलं आहे. आता मी याचे वडे तर तयार करून घेते आणि इथे तेल पण तापत ठेवलं आहे, तळून घेते.
हे पहा, हे असे वडे करून घ्यायचे आहेत. सुपारी एवढा गोळा घ्या किंवा त्याच्यापेक्षा मोठा घ्या आणि असे चपटे करायचे आहेत आणि मधून फक्त असं प्रेस करायचं, होल करून घ्यायचं, म्हणजे मध्ये कच्चा नाही राहणार, छान तळून निघेल. तर असेच मी हे बाकीचे सगळे वडे करून घेते.
हे पहा, तर तेल तापले का आपण पाहूया. तापलेला आहे. तर मी आता हे असे वडे बनवले आहेत, हे मी याच्यामध्ये टाकून घेते आणि तळून घेते.
हे पहा, हे माझे सगळे वडे आता तळून झालेले आहेत. आवडली का माझी ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.